बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. पहलगाम इथं दहशतवादी हल्ला करण्याचा विचार ज्याच्या डोक्यात आला त्याला पूर्णपणे संपवण्याचं काम भारतीय सेना करेल, याबद्दल माझ्या मनात कोणतीही शंका नसल्याचा विश्वास उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी व्यक्त केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी यासंदर्भात अनेक कठोर भूमिका घेतली आहे. पाकिस्तानशी सर्व संबंध तोडले, ते याबाबत कठोर कारवाई करतील असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केला. पुणे इथं आरोग्य विभागाच्या वतीनं आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. पालघर इथं मृत्युमुखी पडलेल्या सत्तावीस भारतीय आणि त्यामध्ये महाराष्ट्रातील सहा नागरिकांना देखील आपण श्रद्धांजली अर्पण केली आहे. मात्र ही घटना घडली असून आजही संपूर्ण भारत अक्षरशः याचा बदला घेतला पाहिजे या मताचा आहे. त्यांना त्यांची जागा दाखवली पाहिजे ही लोकांची भावना आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील यामध्ये काही महत्त्वाचे निर्णय घेतले आहेत. यामध्ये पाण्याचा किंवा इतर संदर्भातील गोष्टी असतील, पाकिस्तानशी असलेले सर्व संबंध तोडून टाकले असल्याचंही अजित पवार यांनी म्हटलंय. लोक पर्यटनासाठी जात असतात, त्यांच्यावर अशा पद्धतीनं भ्याड हल्ले होतात, याचा सर्वजण तीव्र शब्दात निषेध करतात. या गोष्टी कदापि होता कामा नये असं देखील अजित पवार यांनी म्हटलंय. यामुळे ज्याच्या डोक्यातून ही गोष्ट पुढे आली आहे त्या सर्वांना पूर्णपणे संपवण्याचं काम आपले भारतीय सैनिक करतील, यामध्ये माझ्या मनात तीळमात्र शंका नसल्याचं अजित पवार यांनी म्हटलंय. सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीनं आज राज्य कुटुंब कल्याण भवन आणि प्रशिक्षण केंद्र पुणे या इमारतीचं भूमिपूजन समारंभ आयोजित करण्यात आला. यावेळी अजित पवार यांच्या हस्ते हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे त्रेचाळीस दवाखान्याचं लोकार्पण करण्यात आलं.
मुंबई येथील कार्यक्रमात बोलताना राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांनी पहलगाम दहशतवादी हल्ल्यावर भाष्य केलं आहे. जगात एकच धर्म आहे आणि तो म्हणजे मानवता, असं विधान मोहन भागवत यांनी केलं आहे. तसेच वेगळेपणाला धरून जेव्हा जातो त्यावेळी समाजातील अंतर वाढतं, एकतेच्या सूत्राला धरून चाललं की आपलेपणा वाढतो, असंही त्यांनी म्हटलं आहे. मोहन भागवत म्हणाले, लढाई ही धर्माची आणि अधर्माची आहे. काल धर्म विचारून मारलं, हिंदू असे कधीही करणार नाही. आपल्या मनात दुःख आहे, आमच्या मनात क्रोध आहे. असुरांचे निर्दारण व्हायचे असेल तर अष्टभुजांची शक्ती असायलाच पाहिजे. रावण त्यांचे मन बुद्धी बदलायला तयार नव्हता, दुसरा उपायच नव्हता. रावणाला सुधारायला पाहिजे म्हणून रामाने त्याचा वध केला. पुढे बोलताना मोहन भागवत म्हणाले, आता क्रोधही आहे आणि अपेक्षाही आहे. यावेळी अपेक्षा पूर्ण होईल असंही वाटतं. समाज एक असेल तर कुणी डोळं वाकडं करून पाहणार नाही. वाकडं कुणी पाहिलं तर डोळा फुटेल, त्याला दमदार उत्तर देऊ अशी अपेक्षा. द्वेष, शत्रुता हा आपला स्वभाव नाही, तसा मार खाणं हाही आपला स्वभाव नाही. शक्तिवान माणसाने अहिंसक असलं पाहिजे, शक्तिहीनाला त्याची गरज नाही. शक्ती आहे ती अशा वेळी दिसली पाहिजे. दरम्यान पहलगाममध्ये सुरक्षेत चूक झाल्याची कबुली केंद्र सरकारने सर्वपक्षीय बैठकीत दिली आहे. काश्मीरमधल्या हल्ल्यानंतर सरकारने बोलावलेली सर्वपक्षीय बैठक दोन तास चालली. त्यात हल्ला झाला तेव्हा सुरक्षा दल, सीआरपीएफ कुठे होते, मदत पोहोचण्यात उशीर का झाला असा प्रश्न विचारण्यात आले. त्यावर सुरक्षेत त्रुटी राहिल्याचं केंद्रीय गृहमंत्री अमित शहांनी मान्य केलं.
त्याचा शोध घेण्याची हमीही त्यांनी विरोधकांना दिली. हल्ल्याचा बदला घेण्यासाठी सरकार जी कारवाई करेल त्यासाठी आपण सरकारच्या सोबत आहोत, असं आश्वासन काँग्रेसचे खासदार राहुल गांधी, एमआयएमचे खासदार असदुद्दीन ओवैसी यांच्यासह विरोधकांनी दिलं.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षामध्ये पुन्हा एकदा भाकरी फिरणार का अशी शक्यता वर्तवली जाते. पक्षाच्या वतीनं सर्व प्रवक्ता या पदावरील नियुक्त्या रद्द करण्यात आल्या आहेत. पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी या संदर्भातले आदेश दिले आहेत. मात्र अचानकपणे सर्व प्रवक्त्याच्या नियुक्त्या रद्द करण्यात आल्यामुळे याविषयी अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. या संदर्भात मिळालेल्या माहितीनुसार पक्षाच्या सोळा एप्रिल रोजी झालेल्या बैठकीनंतरच याबाबतचा निर्णय घेण्यात आलाय. या बैठकीमध्ये सरकारच्या वतीनं पानिपत इथं बनवण्यात येणाऱ्या स्मारकाला समर्थन नको अशी भूमिका पक्षाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी मांडली होती. मात्र जितेंद्र आव्हाड यांच्या या भूमिकेला पक्षाचे मुख्य प्रवक्ते महेश तपासे यांनी कडाडून विरोध केला. त्यामुळे या बैठकीमध्ये चांगलीच खडाजंगी झाली. पक्षाच्या एका वरिष्ठ नेत्यांनी मांडलेल्या भूमिकेला होणारा विरोध पाहता महेश तपासे यांची मुख्य प्रवक्ता पदावरून उचलबांगडी करण्यात येणार आहे. मात्र त्यांची उचलबांगडी करण्यासाठी आधी सर्वच प्रवक्त्यांच्या नियुक्त्या रद्द करण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. महेश तपासे यांनी या निर्णयाला केलेला विरोध यामागे देखील काही कारण आहे. महेश तपासे यांचे आजोबा आणि माजी राज्यपाल गणपत तपासे यांनी याआधी पानिपत इथं शौर्य स्मारक बांधलंय. त्यामुळे सरकारच्या वतीनं बांधण्यात येत असलेल्या स्मारकाला महेश तपासे यांनी जाहीर पाठिंबा दिलाय. या संदर्भात महेश तपासे यांनी आधीच पाठिंबा दिल्यामुळे पक्षातील इतर नेते यांच्यावर नाराज असल्याची माहिती देखील सूत्रांनी दिली आहे. त्यामुळेच आता शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं हा निर्णय घेण्यात आला असल्याचं बोललं जात आहे.
पहलगाम हल्ल्यानंतर जम्मू काश्मीरमध्ये अडकलेल्या महाराष्ट्रातील पर्यटकांना परत आणण्यासाठी राज्य सरकारने सर्वतोपरी प्रयत्न केले असून आतापर्यंत सुमारे पाचशेहून अधिक पर्यटकांना परत आणलं आहे. राज्य सरकारने इंडिगो आणि एअर इंडिया अशी दोन विशेष विमाने पर्यटकांसाठी पाठवली होती. त्यातून एकशे चौऱ्याऐंशी पर्यटक मुंबईत दाखल झाले आहेत. दरम्यान आणखी दोनशे बत्तीस प्रवाशांसाठी उद्या एक विशेष विमानाची व्यवस्था राज्य सरकार करत आहे. तसेच राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील काश्मीर खोऱ्यात अडकलेल्या मराठी पर्यटकांना महाराष्ट्रात आणण्यासाठी विशेष विमानांची सोय केली असून त्यातूनही पर्यटक मायभूमीत परतले आहेत. पहलगाम हल्ल्याच्या घटनेनंतर राज्य सरकारच्या वतीने आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तातडीने काश्मीरला जाण्यास सांगितलं होतं. गिरीश महाजन यांनी तिथे लष्कराच्या रुग्णालयात उपचार घेत असलेल्या महाराष्ट्रातील पर्यटकांची भेट घेतली. त्यावेळी देवेंद्र फडणवीस यांनी व्हिडिओ कॉलवरून त्या पर्यटकांशी संवाद साधला आणि उपचार करणाऱ्या तेथील डॉक्टरांचे देखील आभार मानले. दरम्यान गिरीश महाजन यांनी देखील रुग्णालयात जाऊन जखमींच्या प्रकृतीची विचारपूस करत मदत केली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गिरीश महाजन यांच्याकडून तेथील परिस्थितीचा आढावा घेतला आणि सांगितलं की उद्यासाठी जर तुम्हाला आणखी विमानाची आवश्यकता भासत असेल तर विमाने करा, याचा सर्व खर्च राज्य सरकार देईल.
उपमुख्यमंत्री अजित पवार हे त्यांच्या वक्तशीरपणा आणि सकाळीच कामाला सुरुवात करण्याच्या सवयीमुळे ओळखले जातात. त्याचप्रमाणे अजित पवार यांनी आज आरोग्य विभागाच्या कार्यक्रमाला सकाळी आठ वाजताच हजेरी लावली. यावर अजित पवार हे आमच्या परीक्षा घेतात आणि आमची अडचण होते असं म्हणत आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दादांच्या कामाचं कौतुक केलंय. आरोग्य भवनाच्या नवीन इमारतीच्या भूमिपूजन समारंभाचं आयोजन आज पुण्यात करण्यात आलं होतं. पुण्याचे पालकमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते या इमारतीचं भूमिपूजन झालं. या अंतर्गत हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना नवीन वीस रुग्णालयाचं लोकार्पण देखील अजित पवार यांच्या हस्ते केलं गेलं. यावेळी आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी अजित पवारांचं कौतुक करत त्यांच्या वेळेवर येण्याच्या शैलीचा देखील उल्लेख केला. त्याचबरोबर त्यांच्या कामाची पद्धत, वेळ आणि जी गोष्ट आवडली नाही त्यावर त्याच जागी प्रतिक्रिया देण्याच्या शैलीचा देखील उल्लेख केला. समोर कोण आहे याचा विचार न करता अजित पवार हे एखादी गोष्ट आवडली नाही तर त्यावर सरळ प्रतिक्रिया देत असल्याचं देखील आबिटकर यांनी म्हटलंय. यावेळी प्रकाश आबिटकर यांनी सांगितलं की पुण्यात सात दवाखान्याचं उद्घाटन आपण करत आहोत. त्याचबरोबर अकोल्यात एक, अमरावतीत चार, कोल्हापूरमध्ये दहा, नाशिकमध्ये चार, ठाण्यात तेरा अशा रुग्णालयाचं उद्घाटन आज होत असल्याचं त्यांनी म्हटलंय. आरोग्य विभागाचं काम गतिशील करण्याचा आमचा प्रयत्न असल्याचा दावा देखील त्यांनी केलाय. आरोग्य विभागातील सर्व कामं ही जलद गतीनं करण्याचा आमचा प्रयत्न आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या नेतृत्वात आम्ही ही कामं करत असल्याचं देखील आबिटकर यांनी सांगितलं.
पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर देशभरात संतापाची लाट उसळली आहे. पाकिस्तानला सडेतोड उत्तर देण्याची मागणी केली जात आहे. तसेच जगभरातील अनेक देशांनीही या हल्ल्याचा निषेध केला आहे. भारताने तातडीने कारवाई करत पाकिस्तान विरुद्ध पाच मोठे निर्णय देखील घेतले आहेत. त्यात सिंधू नदीचे पाणी पाकिस्तानला पुरवठा करणे बंद केले आहे. दरम्यान या घटनेवर भाजप नेते मंत्री नितेश राणे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. पाकिस्तानचा अब्बाही वाकड्या नजरेने बघणार नाही असा धडा शिकवला जाईल असं नितेश राणे म्हणाले आहेत. नितेश राणे म्हणाले, पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारताने पाकिस्तान विरोधात महत्त्वाचे निर्णय घ्यायला सुरुवात केली आहे. दोन हजार चौदा नंतर आतंकवाद असो किंवा पाकिस्तान, देशाची प्रतिमा कणखर राहिलेली आहे. हे काय मनमोहन सिंग यांचं सरकार नाही, हे गांधी परिवाराचं केंद्र सरकार नाही, हे मोदींचं केंद्र सरकार आहे. दोन हजार चौदाच्या नंतर आपल्या देशाकडे वाकड्या नजरेने पाहणाऱ्यांना चोख प्रत्युत्तर दिलेलं आहे. पाकिस्तानला असा धडा शिकवतील की पाकिस्तानचा अब्बा पण वाकड्या नजरेने बघणार नाही. नितेश राणे म्हणाले, आपण सर्वांनी पंतप्रधान मोदींवर विश्वास ठेवला पाहिजे. हे मनमोहन सिंगांचं लेचापेचाचं काँग्रेसचं सरकार नाही, हे कणखर राष्ट्रभक्त देशभक्तांचं सरकार आहे. मोदीजी पाकिस्तानला धडा शिकवतील, त्यामुळे पाकिस्तान परत आपल्याकडे वाकड्या नजरेने पाहण्याची हिंमत देखील करणार नाही. दरम्यान संजय राऊत यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचा राजीनामा मागितला आहे. यावर नितेश राणे यांनी प्रत्युत्तर दिलं. संजय राऊत यांच्यावर टीका करताना नितेश राणे म्हणाले, शेंबड्या लोकांना तुम्ही देशाचे प्रश्न विचारता, भांडूपच्या देवानंदला देशपातळीवरील प्रश्न, आंतरराष्ट्रीय पातळीचे प्रश्न विचारल्यावर अशीच उत्तरं मिळणार. त्याचा मालक ज्यावेळी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होता त्यावेळी कोरोना काळात महाराष्ट्र एक नंबरला होता, त्यावेळी उद्धव ठाकरे यांनी राजीनामा दिला होता का? त्यामुळे कुठल्या तोंडाने अमित शहा यांचा राजीनामा मागतोय, असा पलटवार राणेंनी केला आहे.
जम्मू काश्मीरमधील पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर केंद्र सरकारच्या वतीनं नवी दिल्ली इथं देशातील सर्वपक्षीय बैठक आयोजन करण्यात आली होती. या बैठकीला विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्यासह देशभरातील सर्व पक्षाचे प्रमुख नेते उपस्थित होते. मात्र उद्धव ठाकरे गटाचा एकही नेता या बैठकीला उपस्थित राहिला नाही. त्यामुळं अनेक तर्कवितर्क लावले जात होते. मात्र या बैठकीला का उपस्थित राहिलो नाही याबाबत उद्धव ठाकरे गटाचे नेते खासदार अरविंद सावंत यांनी स्पष्टीकरण दिलंय. या संदर्भात अरविंद सावंत यांनी सांगितलं की आपण या बैठकीला व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून उपस्थित राहू शकतो का अशी विचारणा केंद्र सरकारकडे केली होती. मात्र त्यावर मंत्री किरण रिजिजू यांनी या बैठकीत सविस्तर चर्चा होणार असून आपण यावर नंतर सविस्तर बोलू असं उत्तर दिलं होतं. या संदर्भात अरविंद सावंत हे स्टँडिंग पार्लमेंटरी कमिटीचे सदस्य देखील आहेत. या कमिटीच्या कामानिमित्त ते बाहेर गेले, त्यामुळे मी या बैठकीला उपस्थित राहू शकलो नसल्याचं अरविंद सावंत यांनी म्हटलंय. या संदर्भात उद्धव ठाकरे गटाच्या दोन सदस्यांना निमंत्रित करण्यात आलं होतं. त्यातील अरविंद सावंत हे स्टँडिंग कमिटीच्या कामानिमित्त बाहेर होते, तर दुसरीकडे संजय राऊत हे देखील स्टँडिंग कमिटीच्या कामासाठी बाहेर असल्याचं अरविंद सावंत यांनी सांगितलं. पक्षाच्या वतीनं दुसऱ्या खासदाराला बैठकीला पाठवू का असा प्रश्न विचारला असता सरकारच्या वतीनं दोन्ही सभागृहाचा नेता किंवा तुमच्या पक्षाचे नेते या बैठकीला आले पाहिजे असं सांगितलं. त्यामुळे उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचा एकही खासदार या बैठकीला उपस्थित नव्हता असं स्पष्टीकरण अरविंद सावंत यांनी दिलंय.
मुंबई उच्च न्यायालयाने स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामराला मोठा दिलासा दिला आहे. न्यायालयाने कुणाल कामराने त्याच्यावरील गुन्हा रद्द करण्यासंबंधी दाखल केलेली याचिका सुनावणीसाठी दाखल करून घेतली आहे. तसेच ही याचिका प्रलंबित असेपर्यंत त्याला अटक न करण्याचेही आदेश दिलेत. कोर्टाच्या या आदेशामुळे कुणाल कामराला अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या मुद्द्यावर मोठा दिलासा मिळाला आहे. कुणाल कामराने एका स्टँडअप कॉमेडी शोमध्ये एक विडंबन केलं होतं. त्यात त्याने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा नामोल्लेख टाळत त्यांना गद्दार म्हणून हिनवलं होतं. या प्रकरणी त्याच्याविरोधात मुंबईतील खार पोलीस ठाण्यात एफ आय आर दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणात मुंबई पोलिसांनी त्याला अनेकदा समन्स पाठवलं, पण तो चौकशीसाठी हजर झाला नाही. त्यानंतर त्याने आपल्यावरील एफ आय आर रद्द करण्यासाठी हायकोर्टात धाव घेतली होती. या याचिकेवर सुनावणी करताना हायकोर्टाने शुक्रवारी त्याची याचिका सुनावणीसाठी दाखल करून घेत याचिका प्रलंबित असेपर्यंत त्याला अटक न करण्याचे आदेश दिलेत. न्यायमूर्ती सारंग कोतवाल आणि श्रीराम मोडक यांच्या द्विसदस्यीय खंडपीठाने या प्रकरणी ट्रायल कोर्टाला आरोपपत्राची दखल न घेण्याचे निर्देश दिलेत. एवढेच नाही तर मुंबई पोलिसांनीही आपला तपास सुरू ठेवत गरज भासली तर चेन्नईला कामरा राहत असलेल्या विल्लुपुरमच्या जवळ जाऊन स्थानिक पोलिसांच्या मदतीने कुणाल कामराचा जबाब नोंदवण्याचे आदेश दिलेत. आदेशाची सविस्तर प्रत अजून उपलब्ध व्हायची आहे. उल्लेखनीय बाब म्हणजे खंडपीठाने सोळा एप्रिल रोजी आपला निर्णय राखून ठेवला होता. त्यावेळी खंडपीठाने कुणाल कामराला अटकेपासून अंतरिम संरक्षण दिलं होतं. यावेळी कोर्टाने पोलिसांनी त्याला बजावलेल्या कलम पस्तीस तीन बी एन एस एस अंतर्गत जारी केलेल्या समन्साचाही दाखला दिला. या समन्सनुसार संबंधित व्यक्तीला अटक करण्याची गरज नसल्याचं स्पष्ट होतं, असं कोर्टाने म्हटलं होतं.